बाकी आहे. परवा दिवशी भव्य कामगार मेळावा आहे. या मेळाव्यासाठी तुम्ही सर्वजण ताकदीने येणार आहे, त्यामध्ये कोणतीही शंका नाही. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला अन्यायाची जाणीव झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, जोपर्यंत अन्यायाची जाणीव होत नाही तोपर्यंत माणूस पेटून उठत नाही. आणि म्हणून तुम्हाला त्या अन्यायाची जाणीव झालेली आहे. परंतु कोणाचं कामगारांचं सुद्धा काही ठिकाणी दगडाखाली हात अडकलेले आहेत, काही लोक धमक्या देत आहेत, तिकडे जर गेला तर आमचं कर्ज भरा, मग तिकडे जावा. त्यांना मला नम्रपणे सांगायचं आहे की पतपिढी ही शेअर्स आहे, ही पतपिढी कुणाची काय खाजगी मालमत्ता नाही, कुणाच्या बापाची काही खाजगी जहागिरी नाही. आणि जर तुम्हाला असं जर कोण त्रास देत असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क सांगा करा, ही सांगण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, सह्याद्री स्टार्च असेल, सांगली जिल्ह्यातल्या असंख्य कंपन्या असतील, त्या ठिकाणी काय झालं काय नाही झालं तुम्हाला माहिती आहे. सह्याद्री स्टार्च मध्ये गेल्या तीस वर्षापासून माथाडी कायदा का लागला नाही, त्या ठिकाणी कशा पद्धतीने सेटलमेंट झाली. मला वाटतं उत्तम मुडे, पांडुरंग वनेकर असतील, अरुण देवकुते आहेत, सगळीच ही माणसं आहेत. त्यांना या ठिकाणी काय त्रास झाला, या मला वाटतं इथंच तुमचं आंदोलन चाललं होतं ना, इथंच आंदोलन चालू होतं. तुम्हाला न्याय मिळाला का? मग तुम्हाला न्याय मिळाला नाही त्याचं एकमेव कारण आहे की इथल्या काही दलालांनी सेटलमेंट केली, त्या ठिकाणी पैसे खाल्लं आणि तीस वर्षानंतर त्या ठिकाणी माथाडी कायदा लागलाय. आणि अशा काय भंपक लोक सांगतायत की सह्याद्रीचं काम होणार नाही, त्यांना मला सांगायचं, अरे ब्रह्मदेव जर आला तरी पण आता आपलं काम थांबणार नाही, कारण देवाने आपल्याला साथ दिलेली आहे, त्याच्यामुळे आपलं काम सक्सेस झालेलं आहे. त्यामुळे कोणी काही प्रयत्न केलं तर आपलं काम शंभर टक्के सक्सेस होणार ही सांगण्यासाठी कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. म्हणून जी काय वावडे उठवतायत त्यांना मला सांगायचं आहे, आता तरी थांबा, तुमचा कार्यकाळ संपत आलेला आहे. एखाद्या गोष्टीचं एक मर्यादा असती की एखाद्या मर्यादेच्या नंतर आपल्या मेडिकल मधलं औषध सुद्धा एक्सपायरी डेटच्या नंतर वापरलं जात नाही. तुमची आता एक्सपायरी डेट झालेली आहे, तुम्ही कामगारांना लुटलंय आणि जर आता ते एखादं एक्सपायरी डेट झालेलं औषध सुद्धा खाल्लं तर आणखीन आजार होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून अशा एक्सपायरी डेट झालेल्या काही जी संघटना आहेत त्यांच्यापासून लांब राहावा ही सांगण्यासाठी खऱ्या अर्थानं मी आणि माझे सहकारी गेल्या अनेक दिवसापासून फिरतोय. पण परिवर्तन एक गोष्ट अशी असते, परिवर्तन लवकर असतं. परिवर्तनाला थोडासा वेळ द्यावा लागतो. त्याचं कारण असं आहे, एखादं लहान मूल जन्मल्या जन्मल्या चालत नाही, बोलत नाही, पळत नाही, त्याला त्याचा थोडासा कार्यकाळ दिल्यानंतर ते चालतात. चळवळीचं सुद्धा असंच आहे, चळवळीला सुद्धा थोडे दिवस द्यावे लागतात. पण निश्चितपणे आज भाऊ परिवर्तन व्हायला लागलेलं आहे. आज जर इथं संख्येनं माणसं इतकी आहेत, परंतु ही माणसं लढणारी माणसं आहेत, ही कोणी घाबरणारी माणसं नाहीत. ही मर्द मावळे, ही काय कोणाला कोणाच्या धमकीला भीक घालणारी नाहीत, ही छताडावरती उभा राहून लढणारी माणसं आहे, आहे ना? म्हणून आज जे हमाल पंचायत, खऱ्या अर्थानं मला कोणावरती टीका टिप्पणी करायची गरज नाही, परंतु बोलल्याशिवाय कळत नाही आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी बोलाव्याच लागतील. हमाल पंचायतनं सह्याद्री स्टारचे एक उदाहरण तुम्हाला मी आता सांगितलं. गेल्या काही दिवसापूर्वी एका वेअरहाऊस मधले पंधरा कामगार काम करत होती. त्या कामगारांना कामावरनं काढून टाकल्यानंतर मला वाटतं कोणतरी लवटे वगैरे आहेत ना, लवटे त्या ठिकाणी काम करत होते. त्यांना कामावरून काढून टाकल्यानंतर त्यांना सांगितलं थांबा तुम्हाला कामावरती घालवतो. त्या कामगारांना दुसऱ्या ठिकाणी पाठवलं, दुसऱ्या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून पगार घेरावलं आणि त्या ठिकाणी फक्त तीन लोक रजिस्टर केले होती, बाकी सगळी तिथं बिहारी आणून टाकलेले आहेत. मला एक त्यांना प्रश्न विचारायचा आहे, तुमचं एवढं बिहारींशी रिलेशन काय, का तुमच्या पूर्वजनांचे आणि त्यांचं काय कुठले संबंध होते हे तर एकदा सांगा. अरे स्थानिक कामगार बाहेर काढून टाकताय आणि बिहाऱ्यांना आणून इथं आमच्या बोकांडी बसवताय, असलं नीच धंदे बंद करा. जी कोण लोटे आहे त्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही काही तुमच्या अडचणीमुळे माझ्या माझ्याकडे येऊ शकत नसाल तर बंडखोरीचा हा जिल्हा म्हणून ओळखला जातो. जे असं केलेले ज्या पेट्यात लात घालण्याची तयारी ठेवा. अरे ह्या औलादींनी तुम्हाला लुटलं. ज्या ठिकाणी चाळीस चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस हजार पगार आहे त्या ठिकाणी स्थानिक माणसं कामावर काढायची आणि त्या ठिकाणी बिहाऱ्याला वीस हजारात आणून ठेवायचं, वीस हजार वाचवायचं, त्याचा एखादा कथित कॉन्ट्रॅक्टर उभा करायचा, त्या वीस हजार पाठीमागे चार लाख रुपये त्या कॉन्ट्रॅक्टरला मिळालं का त्याच्या कॉन्ट्रॅक्टरानं गुंड पोसायचे आणि त्या गुंडांच्या माध्यमातून कामगारांचं शोषण करायचं. असा एक कलमी धंदा चालू केला आहे. आणि हमाल पंचायतच्या जे पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा माझं नम्र सांगणं आहे की तुम्हाला असं वाटतं की हरिदास लेंगरे आणि त्यांच्या बरोबरचे काम कार्यकर्ते हे कुठं चुकीचं काम करतायत. तुम्हाला स्वतःच्या छातीवरती हात ठेवून एकच प्रश्न विचारा की गेल्या चार वर्षाच्या पूर्वी त्यांच्या सकाळचं जर मनात आलं तर संध्याकाळपर्यंत कामावरून काढून टाकत होते. आता एकाही कामगाराला कामावरून काढायची त्यांची सहजासहजी हिंमत होत नाही. त्यांना माहिती आहे की हा काढलेला कामगार हरिदास लेंगरे यांच्याकडे आणि त्या युनियनकडे जाणार आणि पुन्हा लढा उभा राहणार. त्याच्यामुळे त्यांची आता हिंमत होत नाही. म्हणून म्हणून तुम्ही सुद्धा एक कुठं तर विचार करा की ह्या संघटनेनं आतापर्यंत तुमचं काय केलेलं आहे. एक कोल्हापूर जिल्ह्यातलं उदाहरण सांगतो. दोन हजार सतराला भाऊ त्या ठिकाणी दरवाढ झाली. दरवाढ झाल्यानंतर बोर्डातले इथले आणि कोल्हापूरचे त्यावेळी अधिकारी एकच होते. ऑर्डर निघली. ऑर्डर निघाल्यानंतर ती ऑर्डर कंपनीकडे नेऊन दाखवली आणि त्या कंपनीकडून लाखो रुपये उचलले आणि ती ऑर्डर पुन्हा तशीच दाबून ठेवली. दोन हजार आठ सतरा पासून आज दोन हजार पंचवीस चालू झालेला आहे, दरवाढ झाली नाही. आणि आज त्या ऑर्डर आम्ही काढलेल्या कोट्यावधी रुपयाचं त्या कामगारांची देणी निघताय. त्या कामगारांच्यासाठी अंतिम टप्प्यात संघर्ष चालू आहे. तिथली सुद्धा दरवाढ होणार. आज गोदरेजची सुद्धा लोक आहेत. गोदरेजची वर्षाचे जवळपास त्या कामगारांचे साठ ते सत्तर लाख रुपये नुकसान होत आहेत. त्यांची सुद्धा दरवाढ आता अंतिम टप्प्यात आहे. काही काही दिवसात आलेले आहे, म्हणजे अगदी कमी वेळेमध्ये तुझा त्यांचा सुद्धा प्रश्न मार्गी लागणार आहे. वेरावची दोन हजार बाराला भाऊ पाच रुपये सदुसष्ट पैसे दरवाढ होती, आता ती पाच रुपये वीस पैशावरती आणली. आणि यांच्याकडे एखादा कामगार आला का पहिलं जाऊन त्या मालकाला फोन करतायत, असा असा तुमचा कामगार भेटायला आलेला आहे. आणि तो मालक लगेच संध्याकाळी त्याला म्हणतोय, का रे मस्ती आल्या का, संघटनेला भेटायला चाललाय, युनियन करतोय माझ्या विरोधात. आणि त्या कामगारांचं मनोबल खचीकरण झालेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नांचं उत्तर जाणून घेण्यासाठी येत्या एक तारखेला बजरंग बली हनुमान मंदिराच्या समोर या बजरंग बलीचा आशीर्वाद घेऊन आपण एक नवं पर्व चालू करूया. आता लोटलो सह्याद्रीच्या कामगारासाठी सह्याद्रीचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. जर सह्याद्रीचा पगार नाही भरलं तर त्या मालकाच्या अकाउंट सील होतील आणि त्या सात बारावर त्या सह्याद्रीच्या बत्तीस कामगारांची नावं लावल्याशिवाय राहणार नाही. हा जाहीर शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो.
कामगार एकजुटीचा.
याचं कारण असं आहे, मी बोलत नाही, हा कायद्याचा रूल आहे. कलम तेरा खाली एखाद्या मालकान जर कामगाराची देणी नाही भरली तर सेक्शन तेरा खाली त्या मालकाचं अकाउंट सील होतं. त्या मालकाचं घर दारावरती बोजा चढतो, मालमत्तेवरती बोजा चढतो. हा ऍक्ट एकोणीशे एकोणसत्तर मधला कलम तेरा नुसार ही कारवाई होते. परंतु इथं तेरा नाही, एकोणसत्तर नाही, ही म्हणते ते बोर्ड पण आमचीच आहे, युनियन पण आमचीच आहे, पतपेढी पण आमचीच आहे. अरे ही काय तुमच्या बापाची काय खाजगी मालमत्ता नव्हे. म्हणून आतापर्यंत तुमचं सोसलं, तुम्ही जे त्रास दिला, कामगार आतापर्यंत गप होते. हा कामगारांच्या नादाला लागू नका. कामगारांच्या मनात आलं तर कामगारांनी भल्या भल्याला देशोधडीला लावलेला आहे. दीडशे वर्ष राज्य करणाऱ्या गोर इंग्रजांना घालवण्यामध्ये कामगारांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि आज पेटून उठलेला कामगार तुम्हाला माती चढल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण असं आहे, आता त्यांना अन्यायाची जाणीव झालेली आहे आणि झालेली अन्यायाची जाणीव निश्चितपणे या महाराष्ट्रातल्या कामगार क्षेत्रामध्ये परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही. एखादी गोष्ट आपण चालत असताना मी सुरुवातीला यायचो भाऊ, सुरुवातीला एम I D C मध्ये जायचो, लोकांना सांगायचो की असं होतंय तसं होतंय की तुमच्यावरती अन्याय होतोय. माझी गाडी सत्तर सत्तर बघितली का कामगार म्हणायचे यांच्या संग बोलताना जर कोणी बघितलं तर उद्या कामानं काढून टाकलं जाते. अशा परिस्थितीत एक कामगार येत नव्हता. आज एवढी सगळे सहकारी जमलेले आहेत. आज कळत न कळत प्रत्येक कामगार म्हणतोय की नाही लेंगरे साहेब, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, कारण तुमची भूमिका ही न्याय देण्याची भूमिका आहे. आज मिरज स्टेशन असेल, सांगली स्टेशन असेल किंवा कोल्हापूरचं स्टेशन असेल, हे हमाल पंचायत त्या ठिकाणी त्या आलोलकरचं आणि यांचं काय साठवणूक आहे हे सगळ्याला जग जाहीर माहिती आहे. यांचा हप्ता घ्यायचं जे धंदा आहे हे कुठे जर बंद झाले पाहिजे. आणि हमाल पंचायतच्या काही पदाधिकाऱ्याला मला सुद्धा सांगायचं आहे, तुम्ही सुद्धा सावध व्हा. तुमच्या नावानं इथे कुठेतर वापर करून देशोधडीला लावण्याचं काम चालू आहे. अशा पापामध्ये तुम्ही कोणी सहभागी होऊ नका, हे एवढं सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आतापर्यंत
हम तुम्हारे साथ हैं.
आतापर्यंत ह्या कामगारांनी सोसलं, कामगारांना त्रास दिला. परवा दिवशी भाऊ एक घटना सांगतो. कलेक्टर गोडवानचं कलेक्टर गोडवानमध्ये रामचंद्र वाघमोडे नावाचा कामगार काम करत होता आणि त्या ठिकाणी कलेक्टरच्या माध्यमातून दरवाढ झाल्यानंतर त्या गोडवांचे मालक कलेक्टर आहेत आणि त्या कलेक्टरच्या माध्यमातून माथाडी बोर्डामध्ये तीन कोटी साठ लाख रुपये जमा झाले. तीन कोटी साठ लाख रुपये जमा झाल्यानंतर त्या कामगाराला माहिती होतं हे कशा पद्धतीने पैसे आलेले आहेत, पुढची याची काय प्रक्रिया करायची, म्हणून त्या कामगाराला भाऊ कामावरून काढून टाकलं. कामावरून काढून टाकल्यानंतर तो कामगार आधी सुरुवातीला तो कोणाच तर ऐकून आम्हाला विरोध करत होता, त्याच्यामुळे तो कामगार आमच्याकडे यायला दोन अडीच वर्ष गेली की त्यांच्याकडे गेलं तर काय होईल. मी एक दिवशी पांडुरंग बापू आणि शिंदे साहेबांना भेटले आणि म्हटले असं असं झालेलं आहे, मला लेंगरे साहेबांच्याकडे हे जाईल. आणि शिंदे साहेबांनी त्यांना सभासद करून घेऊन पुढची प्रक्रिया चालू केली. त्यांना पाठीमागच्या फरकाची रक्कम दोन लाख तीस हजार रुपये आले होते. किती शिंदे? दोन लाख तीस हजारच ना, दोन लाख सव्वीस हजार रुपये आलेले होते. आणि मग पुन्हा शिंदे साहेबांनी अर्ज दिला, पाठीमागची सगळी हजेरी मागवली, त्यांना किती पैसे मिळाले? सहा लाख रुपये त्यांना मिळाले, पाच लाख शहाण्णव हजार रुपये मिळाले. हे परिवर्तन जवळपास त्यांना एवढे पैसे जास्त मिळाले. परंतु त्या कामगारांची एक माफक अपेक्षा होती की मला कामावरून काढून टाकले, मला कामावरती जायचं आहे, तेव्हापासून अर्ज दिले. परंतु ह्या हमाल पंचायतच्या विकास मुगदुम नावाच्या नालायक माणसानं त्या ठिकाणी त्या कामगारांच्या विरोधात कट रचला. कट काय होता तर हा कामगार हिंदू मुस्लिम मध्ये भांडण लावतो असा कट रचला. त्यातल्या एका क्लार्क लेवलच्या माणसाचा रिपोर्ट घेतला, तहसीलदाराला दिला आणि तहसीलदारांनी सुद्धा त्याची शाही निशाण न करता तसाच रिपोर्ट कलेक्टरकडे पाठवला आणि कलेक्टरनी सुद्धा तो रिपोर्ट माथाडी बोर्डाकडे पाठवला की असा असा एक माणूस आहे आणि तो दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतोय आणि त्याच्यावरती कारवाई करा. ना कुठला एफ I R झाला, ना कुठली चौकशी झाली, ना कुठल्या त्याच्याबद्दल कुठलीच माहिती घेतली नाही. फक्त एका क्लार्क लेवलच्या माणसाने सांगितलं की हा हिंदू मुस्लिम मध्ये भांडण लावतो, मग दोन धर्मामध्ये भांडण लावतो म्हणून त्याला कामावरून काढून टाकला. दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, तेवीस ला तो माणूस आला. तेवीस ला आम्ही त्याचे दोन लाख सव्वीस हजाराचे जवळपास पाच लाख शहाण्णव हजार मिळवून दिले आणि ती लढाई चालू झाली. कलेक्टरला मी भेटलो, कलेक्टर मला म्हणले की नाही, मी त्याची चौकशी लावायला सांगतो. मी अधिकाऱ्यांना सुद्धा वारंवार सांगतो, तो चौकशी लावा, चौकशी लावा, जर दोषी असेल तर त्याला कारवाई करा, त्याच्यावर गुन्हा दाखल करा, त्याचा नंबर सस्पेंड करून टाका. परंतु अधिकारी सुद्धा म्हटले लावतो चौकशी, लावतो चौकशी. अशा दिवसामागून दिवस गेले. आता नवीन कलेक्टरला भेटलो तो भाऊ अतिशय एखाद्या पिक्चरला सजल्याची गोष्ट आहे. आणि कलेक्टरने सांगितलं की ठीक आहे, बोलवून घ्या. आम्ही कोर्टाचं आज ठरवलं होतं, पण ह्या कलेक्टरला भेटलो, आमच्या आशा पल्लवित झाल्या. कलेक्टरने सांगितलं बोलवून घ्या, आपण काहीतरी तोडगा काढू. आणि कलेक्टरला मी त्यांना त्या कामगाराला सांगितलं एक मे झाल्यानंतर तुम्ही इकडे या आणि कलेक्टरला तुमची फॅमिली सहित भेटू. गेल्या पाच दिवसापूर्वी ते कामगार हा पाटपाडीमध्ये किंवा आसपासच्या भागामध्ये फिरत होता, माझं काम गेले, माझं काम गेले, एक सारखा वेळ झाल्यासारखा तो माणूस फिरत होता. परवा दिवशी दोन दिवसापूर्वी सकाळचा पाच वाजता अटॅक आला आणि तो कामगार गेला. या सगळ्याला कारणीभूत हा नालायक विकास मगदूम माणूस आहे. म्हणून तुमच्या कामगारांना सांगायचं की अनेक माता बहिणींची मंगळसूत्र तुटली, अनेक माणसांना जेलमध्ये जावं लागलं. इथं जेलमध्ये जाऊन कोण कोण आलं यातलं? त्या माणसाला जेलमध्ये टाकलं, ह्या माणसाला पोलिसांनी मारलं की कंपनीमध्ये रात्री ठरलं की जाऊन व्यवस्थित काम करायचं. सकाळ अचानक काट्या काढून ठेवलेले होत्या, कामगार गेले गेल्या कामगारांच्या हल्ला चटला, दोन गटामध्ये भांडणं लावून त्यातली माणसं जेलमध्ये टाकली. इतकं स्वार्थासाठी, इतक्या स्वार्थ स्वार्थासाठी असं नीच धंदा ह्या माणसाने केलेला आहे. ह्या माणसापासून ह्याचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, ह्याच्यापासून सावध राहावा. माझं माझा काय व्यक्तिगत तरी काय बांध रेटलेला नाही, परंतु तुमच्या आयुष्यामध्ये जी माती कालवण्याचं काम या सांगलीतल्या जवळपास हजारो कामगारांच्या अन्नामध्ये विष कालवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, त्याच्यामुळे त्या गोष्टीची चीड आहे आणि त्यातून मी या सगळ्या गोष्टी बोलतोय. म्हणून आज एवढीच विनंती करतो, परवा दिवशी होणाऱ्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी ताकदीने यावं एवढी कळकळीची विनंती करतो. आणि आज एम I D C मध्ये जे काही प्रकार चालू आहेत ते थांबवण्यासाठी मी सविस्तर एक तारखेला बोलणारच आहेत. आता भाऊ बोलणार आहेत, भाऊ भाऊला तुम्ही सगळेजण ओळखता.
म्हणजे कधी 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 म्हणतो ना आपण आपण दिसलं तरी काय पुढची करायची गरज नाही. म्हणजे पोलीस बघितल्यानंतर भांडणं होतात का? जर दोन भांडणं, तसं भाऊ बघितल्यानंतर गुंडांची पळतापळी थोडी होते. त्याच्यामुळं त्यांच्याकडे फाळकूट गुंड असतील तर आम्हाला न्याय देणारे आमच्याकडे गुंड आहेत. त्याच्यामुळे अशा गुंडांचा आम्हाला सुद्धा अभिमान आहे. आम्हाला मला माझी सुद्धा भाऊ प्रतिमा एमआयडीसी तयार केल्या. हरिदास लेंगरे की व्यापाऱ्याला त्रास देतोय. परवा दिवशी कलेक्टर ऑफिसला आपण मिटिंग झाली, कलेक्टरांच्या काही गोष्टी आम्ही लक्षात आणून दिल्या. म्हणून येणाऱ्या काळातली ही जी लढाई आहे आपल्या हातात दोन दिवस आहेत कार्यक्रमाला. तुम्ही जर सगळेजण आज कार्यक्रम काय काही ठिकाणी कामं चालू आहेत, गराज मधल्या लोकांचा रॅग लागलेला आहे, एमआयडीसीतल्या काही कंपन्या चालू आहेत, सांगली स्टेशनवर पण मला वाटते मिरज स्टेशनला पण रॅग लागला आहे, तिकडचे पण लोक काय आलेले नाहीत. त्या सगळ्या लोकांना आपण जाऊन त्या त्या ठिकाणी भेटायचं आहे. परवा दिवसा होणारा कार्यक्रम मोठ्या ताकदीनं आणि शक्तीनं करायचा आहे. एवढंच तुम्हाला एक कळकळीची विनंती करतो. मी घोषणा देतो आणि जरा कामगार असल्यासारखी आवाज गेला पाहिजे. मी नेहमी म्हणतो आपल्या कामगारांचा आवाज जर संख्येत किती त्याच्यापेक्षा आपल्या कामगाराची घोषणाला दिल्लीच्या लाल किल्ल्यापर्यंत गेली पाहिजे.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो, आगे बढ़ो.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब हम सब. आता यानंतर माननीय जिल्हा प्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे आपल्याला मार्गदर्शन करतील. मी त्यांना विनंती करतो की आपण बोलावं.